नमस्कार, आज आपण मौनी अमावस्येबद्दल माहिती घेणार आहोत. मौनी अमावस्या ही येत्या 29 जानेवारीला आहे. मौनी अमावस्या म्हणजे माघ महिन्यात येणारी अमावस्या, जी हिंदू धर्मात खूप महत्वाची मानली जाते. या दिवशी मौन पाळून ध्यानधारणा व आत्मचिंतन करण्याचा मोठा धर्म आहे. मौनी अमावस्येला मौन पाळण्याचा उद्देश म्हणजे मानसिक शांतता प्राप्त करणे, आत्मचिंतन करणे आणि बाह्य जगापासून थोडा वेळ दूर राहून आत्म्याशी जोडले जाणे. मौनामुळे मनावर नियंत्रण ठेवता येते आणि नकारात्मक विचार दूर होतात. प्रयागराज येथील गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती यांच्या संगमावर स्नान करण्यासाठी लाखो लोक या दिवशी एकत्र येतात. असे मानले जाते की या दिवशी संगमात स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. या दिवशी पितरांसाठी तर्पण व श्राद्ध विधी केले जातात. पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे कर्म महत्वाचे मानले जाते. या दिवशी दान धर्माला सुद्धा खूप महत्व आहे. दान करण्यासाठी हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे दान करू शकता. अन्नदान, वस्त्रदान आणि गरजू लोकांना मदत केल्याने पुण्य संचय होतो. मौनी अमावस्या कुंभमेळ्यातील सर्वात पवित्र दिवसांपैकी एक आहे. या दिवशी नागा साधू आणि साधक गंगा स्नान करतात आणि आध्यात्मिक उपासना करतात. या दिवशी मंत्र जप, ध्यान आणि भगवान विष्णू व शिव यांची पूजा केल्याने विशेष फळ मिळते. मौनी अमावस्या हा दिवस आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी अत्यंत शुभ मानला जातो. महाभारतातही मौनी अमावस्येचा उल्लेख आहे. याला महामौनी दिवस असेही म्हणतात, जिथे ध्यानधारणा आणि योगाभ्यास यावर भर दिला जातो. तर या दिवशी म्हणजे थोडक्यात तुम्ही काय करावे, तर सूर्योदयापूर्वी स्नान करून पूजा करावी, मौन पाळण्याचा प्रयत्न करावा, धार्मिक ग्रंथांचे पठण किंवा मंत्रजप करावा आणि गरजू लोकांना मदत करून दानधर्म करावा. मौनी अमावस्या हा आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अद्वितीय दिवस आहे. धन्यवाद.